नमस्कार, या ठिकाणी Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण घरकुलचा सर्वे करणार आहे. ज्या व्यक्तीचं रोजगार हमी योजनेमध्ये नाव असेल, जॉब कार्ड असेल, तर या ठिकाणी आपण सेल्फ सर्वे कसं केलं जातं घरकुलसाठी, जे पण नागरिक आहे त्यांनी स्वतःसाठी एक स्वतःचा सर्वे आपल्या मोबाईलच्या साहाय्याने हा करू शकता. चला तर ए टू झेड माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर सर्वप्रथम कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या यायचं आहे प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवर आल्याच्या नंतरला यस दोन हजार चोवीस या ठिकाणी जे जे ॲप्स आहे या ठिकाणी तुम्हाला इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरला अजून एक ॲप्स आहे बघा. तर सर्वप्रथम आपल्याला आवास हे ऑप्शन निवडून दोन नंबरचं जे ऑप्शन आहे त्याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी आपला आधार नंबर टाकून O T P log in करायचं. तुम्हाला अशा प्रकारे या ठिकाणी एक पिन बनवायचा सांगेल. तर तुमच्या मताने एक सिम्पलचा पिन आपल्याला हा डेली लॉग इन करण्यासाठी एक लागेल. तर एक दोन तीन चार तुम्ही असं सुद्धा पिन टाकू शकता आणि राईट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला एक परत जो पिन टाकला पाहिजे तो सेटअप केलेला पिन परत एकदा टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला प्रोसेस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतरला ह्या ठिकाणी सर्वप्रथम तुमचं महाराष्ट्र जे स्टेट असेल ते टाकायचं. त्याच्यानंतरला जो तुमचा तालुका अस जिल्हा असेल तर या ठिकाणी जिल्हा निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला तुमचा तालुका निवडून घ्यायचा आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुमचं गाव कोणतं आहे, त्याच्यानंतरला ग्रामपंचायत वगैरे निवडून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरला तुम्हाला अशा प्रकारचा प्रोसेस वगैरे दाखवून त्याच्यानंतरला जो सेकंडवाला ऑप्शन बघा, तर या ठिकाणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्याच्यानंतर ही जी माहिती आहे या ठिकाणी सर्वप्रथम जो व्यक्तीचा आपण सर्वे करत आहे त्या व्यक्तीचं ह्या ठिकाणी नाव टाकून घ्यायचं आहे. चला तर या ठिकाणी आपण नाव टाकून घेऊ. त्याच्यानंतरला विचारलं आहे आधार नंबर, त्याच्यानंतरला जॉब कार्डचा नंबर टाकायचा आहे, स्त्री पुरुष जे असेल ते टाकायचं आहे. त्याच्यानंतरला टाकायचं आहे तुम्हाला जे बी कास्ट असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला वय खाली विचारलं वय टाकायचं. त्याच्यानंतरला वैवाहिक स्थिती म्हणजे लग्न झालेलं आहे का नाही तर या ठिकाणी जे ऑप्शन दाखवत आहे. त्याच्यानंतरला पती पत्नी कोण आहे ते निवडायचं आहे. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी तुम्हाला जे बी प्रोसेस या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला साक्षरता म्हणजे शिकेल वगैरे आहे का, त्याच्यानंतरला तुम्ही कोणता व्यवसाय वगैरे करता, तर या ठिकाणी तुम्हाला जे ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला खूप सारे ऑप्शन या ठिकाणी दाखवत आहे. चला तर या ठिकाणी एक कोणतेही ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला जे निवडून घ्यायचं जे तुम्हाला पाहिजे असेल. त्याच्यानंतर हे जे ऑप्शन तुम्हाला दाखवत आहे तर या ठिकाणी कोणतेही जे तुम्ही सध्या कोणता व्यवसाय वगैरे करत आहात किंवा मजुरी करत आहात किंवा या ठिकाणी जे पण असेल तर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ज्या परिवारामध्ये संख्या किती तुम्ही एक आहे, दोन आहे, तीन आहे, तर जे बी परिवारामधले जेवढे व्यक्ती असेल या ठिकाणी टाकून घ्यायचे. त्याच्यानंतरला या ठिकाणी तुम्हाला कोणत्या प्रकारचा आजार वगैरे आहे का नाही ते तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतरला तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे तर या ठिकाणी वार्षिक उत्पन्न आपण या ठिकाणी टाकून घ्या. तर या ठिकाणी आपण वार्षिक उत्पन्न पन्नास हजार रुपये टाकून घेते. त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी परिवारामध्ये किती लोक आहेत ते टाकून त्याच्यानंतरला प्रोसिड ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. चला तर ही माहिती आपण भरून घेऊया.
परत एकदा तुम्हाला या ठिकाणी सगळे काय माहिती एकदा चेक करता येणार आहे. जे परिवारामध्ये नाव सांगितलं तर त्या त्याच्यानंतर या ठिकाणी सगळी माहिती आपण या ठिकाणी टाकून घ्यायची आहे. त्या व्यक्तीचं नाव, त्याच्यानंतरला मोबाईल नंबर, त्याच्यानंतरला या ठिकाणी जे साक्षरता वगैरे किती, त्याच्यानंतरला सदस्याची माहिती टाकल्याच्या नंतरला या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारचं ऑप्शन या दाखवाल. त्याच्यानंतरला या ठिकाणी ह्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आगे या ठिकाणी हिंदी जी तुम्हाला जी भाषा असेल त्या भाषेमध्ये तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी एक छोट्याशा बॉक्सवर क्लिक करून जी माहिती तुम्ही नंतरला सुद्धा भरू शकता. तर या ठिकाणी गो टू, तर ह्या ठिकाणी जे प्रश्न आहे व्यवस्थितरित्या बघा. तर या ठिकाणी स्वतःचं तुम्हाला घर वगैरे आहे की नाही, तर या ठिकाणी सगळे जागा वगैरे ही सगळी माहिती तुम्हाला या ठिकाणी भरायची. तर या ठिकाणी जे प्रश्न व्यवस्थित विचारत आहे तर या ठिकाणी जे पण शौचालय सुविधा, जसं की तुम्हाला शौचालयाच्या सुविधा आहे की नाही, हो किंवा नाही, या ठिकाणी तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतरला तुम्ही घरेलू का मुख्य स्रोत काय, त्याच्यानंतरला ह्या ठिकाणी कोणी सरकारी नोकरीमध्ये आहे का, हो किंवा नाही, या शब्द या ठिकाणी तुम्हाला हो किंवा नाही या शब्दामध्ये तुम्हाला उत्तर या ठिकाणी द्यायचे आहे. त्याच्यानंतरला अडीच एकरचे अधिक त्याच्यानंतर अडीच एकराच्या पेक्षा आहे का नाही, तर या ठिकाणी हो किंवा नाही. त्याच्यानंतरला पाच एकर सांगत आहे. तर या ठिकाणी जे ऑप्शन, तर सर्वांनी या ठिकाणी हो या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण की या ठिकाणी खूप जास्त जरूरत आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला घरकुलसाठी हा प्रश्न विचारला जातो, काही लोकांना समजला नसेल तर ह्या ठिकाणी बघा जे पण प्रश्न ह्या ठिकाणी व्यवस्थितरित्या वाचून जे जे तुमच्याकडे आहे किंवा नाही आहे तुम्ही हो किंवा नाही या शब्दामध्ये प्रश्न व्यवस्थित वाचा आणि प्रोसेस या ऑप्शनवरती क्लिक करा. त्याच्यानंतर ह्या ठिकाणी तुम्हाला लोकेशन चालू करून ह्या ठिकाणी तुम्हाला हे लोकेशन चालू करायचं. लोकेशन चालू केल्याच्या नंतरला जो पण लाभार्थी आहे त्याचं या ठिकाणी घरकुल तुम्हाला या ठिकाणी दाखवायचं आहे. चला तर या ठिकाणी प्रोसेस वगैरे होते. याच्यानंतर आपण जे फोटो या ठिकाणी कॅप्चर केले त्याच्यानंतर खाली टिप्पणीमध्ये काहीतरी लिहायचं सांगत आहे. तर या ठिकाणी जे तुम्हाला वाटेल या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे. ओके, गो टू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला प प्रशिक्षणाची काही गरज असेल हो किंवा नाही या ठिकाणी, आणि त्याच्यानंतर तुमच्या घराचा प्लॅन वगैरे कसा पाहिजे तर या ठिकाणी तुम्हाला घर वगैरे या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. कोणता घर जे तुम्हाला प्लॅन आवडला त्या घरावरती तुम्हाला या ठिकाणी चुने या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. ह्या छोट्याशा बॉक्सवर क्लिक केल्याच्या नंतरला प्रोसेस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचे, जे समोरचे प्रोसेस या ठिकाणी तुम्हाला करायचे. क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी जो तुमचा फॉर्म आहे एक वेळेस तुम्ही परत बघू शकता. त्याच्यानंतर कोणकोणते प्रश्न या ठिकाणी तुम्हाला ओके. त्याच्यानंतर या ठिकाणी या दोन्ही ऑप्शनवरती क्लिक करायचं, जेणेकरून या ठिकाणी दोन ऑप्शन दोन्ही ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारचा हा सर्वे हा दाखवण्यात येणार आहे. तर असं दाखवलं म्हणजे आपला सर्वे हा व्यवस्थितरित्या कंप्लीट झाला. चॅनल कोण नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.